बटाटा वड्याचं नुसतं नाव जरी घेतलं तरी भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. आपल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो. पण जर उपवासाला असा हा मस्त खमंग बटाटा वडा आणि सुकी लाल चटणी जर तुम्हाला खायला मिळाली तर आज मी तुमच्यासोबत उपवासाचा मस्त खमंग बटाटा वडा सुकी लाल चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होतो. अजिबात सोडा, इनो, फुल सॉल्ट वगैरे काही वापरलेलं नाही, म्हणजे अगदी सगळ्यांनाच हे चालू शकतं. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. आपल्या Cooking ticket मराठीच्या मसाल्यांना किंवा आपल्या प्रोडक्टला तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, तुम्हाला खूप जास्त आवडतंय, तर फक्त भारतातच नाही तर अगदी परदेशातही आपले मसाले तुम्ही घेत आहात. तर सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. ज्यांना कुणाला आपले 100% शुद्ध ऑर्गॅनिक मसाले जर घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये नेहमीप्रमाणे माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मेसेज करू शकता. पिन कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर फक्त क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया. तर आजचा आपला उपवासाचा बटाटावडा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धा किलो बटाटे उकडून सालं काढून घेतलेले आहेत. आता जर तुम्हाला हे उपवासाचे बटाटे वडे सकाळी करायचे असेल तर रात्री तुम्ही बटाटे उकडून सालांसकट फ्रीजमध्ये ठेवू शकता. सकाळी फक्त सालं काढून तुम्ही वड्यांसाठी बटाटे घेऊ शकता. असं केलं की काय होतं, यातलं एक्स्ट्रा पाणी जे असतं, मॉइश्चर असतं, निघून जातं आणि बटाटे तुमचे चिकट होत नाही, जास्त तेलकट होत नाही, तेल शोषून घेत नाही, एकदम सुटसुटीत, दाणेदार आणि छान चवीचे तयार होतात. म्हणून असं हे आपल्याला करायचं आहे. सगळे बटाटे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये हातानेच आपण कुस्करून घेतलेला आहे. अर्धा किलो जर उकडून सालं काढून कुस्करून घेतलेला बटाटा असेल तर त्याला बरोबर मेजरिंग कपने अर्धा कप भाजून जाडसर कुटलेला दाण्यांचा कूट किंवा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. याचं अगदी योग्य प्रमाण आहे. कपाने मोजाल तर अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात. खूप जास्त दाण्यांचा कूटसुद्धा यामध्ये वापरायचा नाही. शेंगदाणे खरपूस तव्यावर भाजून घेतलेत आणि मिक्सरला मोठं मोठं फिरवून घेतलेलं आहे. इथे आपण एक ठेचा तयार केलेला आहे. त्यासाठी 5-6 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपण मिक्सरला मोठं मोठं फिरवून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे उपवासाला जिरं चालत नसेल तर फक्त हिरवी मिरचीची पेस्ट तुम्ही यामध्ये आवडीप्रमाणे वापरू शकता. जर उपवासाला जिरं चालत असेल तर जिरंसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. टोटली तुमची चॉईस आहे. चवीपुरतं सैंधव मीठ घेणार आहोत. साधं मीठ खात असाल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता ही सगळी जिन्नस हाताने छान आपण कुस्करून घेणार आहोत. जसं आपण कणिक किंवा पीठ भिजवताना कसं जोर लावून लावून छान गोळा तयार करतो, अगदी तशीच ही सगळी जिन्नस एकजीव करत चांगलं कुस्करत याचा सुद्धा आपण गोळा छान करून घेणार आहोत. आता बऱ्याचदा वयस्कर मंडळी असतील, त्यांना बटाटा चालत नसेल तर सेम पद्धतीत रताळं तुम्ही उकडून याच पद्धतीने त्याचे वडे करून खाऊ शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. तर सगळी जिन्नस हाताने कुस्करत असा हा छान गोळा आपण करून घेतलेला आहे. आता या बटाट्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नाही, कारण आदल्या दिवशी आपण बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवलेले होते. अगदी आयत्या वेळेस सालं काढून वडे केलेले आहे.
आता जे आयत्या वेळेस तुम्हाला वडे थापायचे असतील, थोडंसं हाताला तेल किंवा पाणी लावायचं आहे. आता आवडीप्रमाणे लहान, मोठा, मध्यम आकाराचे जसे तुम्हाला वडे करायचे असतील तसे तुम्हाला गोळे करून घ्यायचे आहे. मी थोडे मोठे मोठे करते. असा गोळा केल्यावर हातावर थोडा चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजे एक तर वडा दिसायला मोठा दिसतो आणि कमी तेलामध्ये छान खरपूस तळला सुद्धा जातो. अर्धा किलो बटाट्यापासून मोठ्या आकाराचे असे हे 9 ते 10 बटाटे वडे आपले तयार होतात. तुम्ही अगदी मध्यम आकाराचे करत असाल तर थोडे जास्त होतील, अगदी छोटे छोटे करत असाल तर थोडेसे आणखीन जास्त होतील. टोटली तुमची चॉईस आहे, जसं तुम्हाला जे आकाराचे करायचे असतील तुम्ही करू शकता. सगळे गोळे असे आपण छान थापून घेतलेले आहे. आता जर अर्धा किलो बटाटा असेल तर त्याला बरोबर मेजरिंग कपने 1 कप आणि 150 ग्राम प्रमाणात वरईचं पीठ घेतलेलं आहे. काही ठिकाणी याला भगरीचं पीठ किंवा उपवासाचं पीठ सुद्धा म्हटलं जातं. जर वरईचं पीठ तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही इथे राजगिराचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ सेम पद्धतीने घेऊ शकता. घरामध्ये तयार करू शकता, रेडीमेड वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. असं हे 1 कप अर्धा किलो बटाट्यांसाठी अगदी परफेक्ट आहे. एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता वड्यांना रंग छान येण्यासाठी मस्त पिवळा धमक, थोडासा लालसर रंग येण्यासाठी अगदी पाव चमचा आपण इथे काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे. यामध्ये अजिबात कोणतेही गरम मसाले किंवा कोणतेही फ्लेवर नाही, फक्त मिरची पावडर आहे. तुम्हाला चालत नसेल तर न घालता सुद्धा तुम्ही हे तयार करू शकता. चवीपुरतं मीठ घालणार आहोत, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेतलेला आहे. आता ज्या कपने 1 कप वरईचं पीठ घेतलेलं होतं अगदी त्याच कपने 1 कप साधं पाणी घेतलेलं आहे. पण पाणी लागेल तसं थोडं थोडंच घालायचं आहे बरं का, एकदम पाणी घालायचं नाही. सुरुवातीला अर्धा कप साधं पाणी घातलेलं आहे. छान एकजीव करून घेणार आहोत. जर घट्ट वाटलं तर उरलेलं सगळं पाणी थोडं थोडं वापरणार आहोत. उपवासाचे पदार्थ तसे बघायला गेले तर वरचेवर केले जात नाही, अगदी कधीतरी आपण करत असतो, म्हणून याची खूप जास्त प्रॅक्टिस नसते, म्हणून लागेल तशा गोष्टी थोड्या थोड्याच वापरायचं आहे. जर गरज वाटली तर आणखीन थोडंसं वापरायचं आहे. तर इथे संपूर्ण 1 कप आपण इथे पाणी वापरलं आहे, म्हणजे 1 कप जर पीठ होतं तर 1 कप त्याला पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं, कारण प्रत्येकाच्या पिठाची क्वालिटी थोडी वेगवेगळी असू शकते. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको. नॉर्मली आपण बेसन पीठ वड्यांसाठी कसं पीठ भिजवतो अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अजिबात सोडा, इनो वगैरे वापरणार नाही आहोत, तर त्यासाठी एक 5 मिनटं असं एकाच डायरेक्शनमध्ये पीठ आपल्याला चांगलं जोर लावत लावत फेटून घ्यायचं आहे. असं केलं की पीठ अगदी हलकं होतं आणि याला छान जाळी सुटते. अजिबात याला सोडा किंवा इनो वापरावा लागत नाही, कारण बऱ्याच जणांना उपवासाला इनो, सोडा वगैरे चालत नाही, तर या पद्धतीने तुम्ही हा वडा नक्की ट्राय करा. असं हे बघू शकता, साधारणतः एक 4-5 मिनटं फेटून घेतले, पीठ सुरुवातीपेक्षा थोडंसं हलकं फुलकं किंवा रंग हलकासा बदललेला दिसत असेल.
असं हे पीठ परफेक्ट आपला वडा बनवण्यासाठी तयार झालेला आहे. वडे थापून झालेले आहेत, पीठ भिजवून झालेलं आहे. आता गॅसवर कढईमध्ये छान वडे तळण्यासाठी कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. छोट्याच कढईमध्ये थोडंसंच तेल गरम केलं तरीसुद्धा चालू शकेल, कारण अगदी चपटे वडे केल्यामुळे कमीत कमी तेलामध्ये छान ते तळले जातात. आता बऱ्याच जणांना तेलामध्ये वडा सोडताना हाताला चटका लागेल, आपल्यावर तेल उडेल याची भीती वाटते, म्हणून काय करायचं आहे, एक गोळा घ्यायचा आहे, चमचाने छान यावर पीठ कोट करून घ्यायचं आहे आणि असा हा चमचाने आपण तेलामध्ये वडा सोडू शकतो. म्हणजे ज्यांना हाताने भीती वाटते, चटका लागण्याची काही भीती वगैरे वाटत असेल तर या पद्धतीने तुम्ही वडा नक्की ट्राय करा. असा हा चमचा फक्त तेलामध्ये उलटा करायचा आहे. तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि वडा घातल्यानंतर मध्यम आचेवर आपण हा वडा तळून घेणार आहोत. तर सुरुवातीला तुम्ही तुमच्या कढईनुसार एक 2 ते 3 असे वडे तळून घेऊ शकता. सुरुवातीला वडे घातल्यावर छान बुडबुडे येतात. जसजसे वडे तुमचे तळले जातील तसतसे थोडेसे बुडबुडे कमी होतात आणि वडे तेलावर तरंगू लागतात. जर तेलावर वडे असे तरंगू लागले तर याचा अर्थ तुमचे वडे अगदी हलके आणि छान पोकळ झालेले आहेत. वडे तुम्ही बघू शकता हलक्याशा बदामी रंगावर झालं की बाजू उलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 2 मिनटं आपण छान तळून घेतलेलं आहे. मोठ्या आचेवर सुरुवातीला 2 मिनटं आणि 2 मिनटं मध्यम आचेवर असे एक 4 ते 5 मिनटं वडा मस्त खरपूस आपण तळून घेतलेला आहे. आता सुरुवातीचे 2 वडे तसे इतके चांगले होत नाही, पण जसजसे तुम्ही वडे तळत जाल तसतसे वडे छान फुलतात, मस्त क्रंची होतात आणि अगदी छान तेलावर तरंगू लागतात. तर याच पद्धतीने उरलेले काही वडे आपण इथे छान तळून घेणार आहोत. बघू शकता रंगही सुंदर आलेला आहे आणि याला छान पीठ कोट झालेलं आहे. आता जर हे बटाटे वडे तुम्हाला तळून खायचे नसेल तर छान छोटे छोटे गोल गोल करून घ्या, त्याला पीठ कोट करून घ्या आणि आप्पे पात्रांमध्ये थोडंसं तेल घालून तुम्ही वर खाली करून चांगलं खरपूस भाजून घेऊ शकता. एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि अगदी उपवासाचे सगळ्यांना चालणारे हे वडे तयार झालेले आहेत. तर नक्की करून बघा. अगदीच अर्धा किलो बटाट्यांपासून सगळ्या कुटुंबाला पोटभर आणि उपवासाचा हा फक्कड बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आवडत असेल तर नुसताच वडा असा खाल्ला तरी सुद्धा चालू शकेल, तर सुक्या चटणीबरोबर सुद्धा अगदी मस्त लागतो. तर ही उपवासाची सुकी लाल चटणी कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत. अशी चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली तर अगदी 5-6 दिवस व्यवस्थित राहते. उपवासाला तुम्ही वेगवेगळे पदार्थ याबरोबर खाऊ शकता. आता ज्या तेलामध्ये आपण वडे तळून घेतलेले होते अगदी तेच तेल आहे, तेच पीठ आहे. एकदम कडकडीत तेलावर जसं आपण शेव वगैरे कसं तेलामध्ये घालतो अगदी तसंच छान पातळ तारेप्रमाणे आपल्याला हे तेलामध्ये घालायचं आहे. आणि मोठ्या आचेवर एक 2 मिनटं चांगलं तेलावर तरंगेपर्यंत चांगलं कुरकुरीत कडक होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. चांगलं झालं की आपसूक यातले बुडबुडे कमी होतात आणि असं हे तेलावर तरंगू लागतं. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे, मस्त कुरकुरीत सुद्धा झालेली आहे. आता साधारणतः 2 बॅचमध्ये ही शेव आपण काढून घेतली आहे. मिक्सरचं भांडं स्वच्छ कोरडं असावं, जेणेकरून जास्त दिवस स्टोअर करायची असेल तर तुमची चटणी टिकून राहील. अशी ही शेव घातलेली आहे साधारणतः 1 कप भर, एक 2 चमचे सुकं किसलेलं खोबरं घातलेलं आहे. अजिबात भाजावं वगैरे लागत नाही. सुकं खोबरं किसून कच्चं वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्ही अख्खे शेंगदाणे भाजलेले घातले तरी सुद्धा चालू शकेल.
चटणीला रंग छान येण्यासाठी चमचाभर आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. याच्यामध्ये अजिबात तिखटपणा नसतो, कोणतेही गरम मसाले नसतात, फक्त मिरची पावडर असते. हे तिखट नसते, पण यामुळे चटणीला किंवा पदार्थाला रंग अगदी मस्त लाल भडक येतो. चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुमच्याकडे जर काश्मीरी मिरची पूड चालत असेल तर हिरवी मिरची तुकड्यांमध्ये वापरू शकता. अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला आपण चालू बंद चालू बंद करत हे छान फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे काश्मीरी मिरची पूड घातल्यामुळे. चटणी बघू शकता अजिबात तेलकट नाही, छान सुटसुटीत आणि मस्त कुरकुरीत खमंग तुमची उपवासाची लाल चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशी चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली तर फ्रीजमध्ये अगदी 5-6 दिवस व्यवस्थित राहते, 2 ते 3 दिवस फ्रीजच्या बाहेर व्यवस्थित राहते. उपवासाचे आप्पे असतील, डोसा असेल, इडली असेल, वेगवेगळे पदार्थ असतील, उपवासाच्या पदार्थांबरोबर ही चटणी तुम्हाला चालू शकते. तशी ही चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. खमंग बटाटे वडेसुद्धा उपवासाचे तयार झालेले आहे. एक वडा तुम्हाला इथे कट करून दाखवते. तत्पूर्वी बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे, तेलकटसुद्धा तुम्हाला इथे दिसत नसेल आणि अगदी पातळ छान याचं आवरण झालेलं आहे. आणि आतला बटाटा तुम्ही बघू शकता एकदम सुंदर दिसतोय. जितका सुंदर दिसतोय खायलासुद्धा अगदी मस्त लागतो. असा हा मस्त खमंग खुसखुशीत उपवासाचा बटाटा वडा या सुक्या लाल चटणीवर तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर आजची ही मस्त खमंग उपवासाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले घ्यायचे असेल तर नक्की आम्हाला मेसेज करून तुम्ही हे सगळे मसाले आमच्याकडून ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.